Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता स्वप्नात नाही तर सत्यात एकच भयानक घटना घडून पूर्णाजीच्या मनात ताण निर्माण करायला गेलेल्या साक्षीने अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य समोर आणताच रागाने बेफान होऊन रुद्रावताराने जेव्हा आता पूर्णाई सायलीला ढकलून देते आणि घराबाहेर जाण्यास सांगते, त्याच वेळेस सायलीचा तोल जाऊन खाली पडता क्षणी सायलीच्या पायातील तुळशीपत्र त्याने डोकेवर काढून ते पूर्णाईसमोर कसे येते आणि तुळशीपत्राच्या सत्याचा थरथराट पूर्णाईसमोर येऊन सायली हीच आपली नात सून असल्याचे सत्य पूर्णाईसमोर येताच प्रतापच्या सोन्याच्या विड्यानी पुन पूर्णाई कसा आता पुन्हा सायलीचा नात सून म्हणून स्वीकार करते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. सायलीला हाकलून देण्याच्या नादात साक्षीने केलेली एक चूक खूप महागात पडून पूर्णाजी समोर आता वीस वर्षापूर्वी पायात लपून बसलेले सत्य कसे आता समोर येते आणि सायलीच्या पायातील ती तुळशीपत्र बघून आता पूर्णाई ही सायलीचा नात सून म्हणून स्वीकार करून आता सायलीला कसा घराचा अधिकार देते ते आपल्याला या व्हिडिओमध्ये बघावयास मिळणार आहे. तर हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता कुणाल आणि साक्षीचे खरे सत्य समोर आणण्यासाठी सुभेदारांनी सर्व प्लान केलेला असतो आणि त्यासाठी आता पूर्णाई, प्रताप, कल्पना, अर्जुन आणि सायली सर्वजण आता साखरपुड्यासाठी साक्षीच्या घरी आलेले असतात आणि त्याच ठिकाणी आता सायलीने मोठ्या हुशारीने साक्षीच्या रूममधील कुणाल आणि साक्षीचे ते लव्ह लेटर, ते फोटो, साक्षीचे ते लॉकेट, त्यामध्ये कुणालचा तो फोटो हे सर्व चैतन्यसमोर आणून साक्षीचा खरा चेहरा चैतन्यसमोर आणलेला असतो. आणि त्या क्षणी साक्षी ही कुणालच्या प्रेमात होती आणि साक्षीमुळेच कुणालने आत्महत्या केली आणि आत्तासुद्धा साक्षीने आपल्याला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवले याची आता चैतन्याला जाणीव झालेली असते आणि त्या क्षणी आता चैतन्यने साक्षीसोबतचे सर्व संबंध तोडलेले असतात. पण त्याच वेळेस आता अर्जुन आणि सायलीने खोटे ते प्रेम संबंध तसेच ठेवण्यासाठी चैतन्याला सांगितलेले असते. साक्षीने विलासचा खून केला हे सत्य आपल्याला पुराव्यासकट शोधून काढायचे, यासाठी तू शत्रूच्याच गोटात राहून तिथेच गुप्तहेर बनून आता साक्षीच्या विरोधातले सर्व पुरावे तुला आणावं लागणार आहे चैतन्य, असे आता साक्ष सायली आणि अर्जुनने चैतन्याला सांगितलेले असते आणि त्यासाठी आता चैतन्यसुद्धा साक्षीच्या पाठीमागे हात धुवून लागलेला असतो.
आता आपला चैतन्यसोबत साखरपुडा झाला आणि आता या चैतन्य गडकरी नावाच्या कुत्र्याला आपण आपल्या कायमचे पायात बांधून ठेवणार आहोत आणि आता तो कुठेही जाणार नाही. फेकलेल्या बिस्किटावरती आणि सांगितलेल्या वाक्यावरती आपला आदेश समजून हा आता आपला बैल झालेला आहे आणि आपण जे सांगणार तेच तो ऐकणार, असा आता साक्षीने विचार केलेला असतो. इकडे आता साक्षी विचार करते की ही सुभेदार घरातील ती म्हातारी पूर्णाजी आपल्या घरी आली आणि आता ती आपली आजी सासू झाली असल्याचे तिने सांगितलं खरं, पण आपल्याला आता पूर्णाजीला आपल्या बाजूनं तिचं मन वळवावं लागेल आणि आपण जर पूर्णाजीचे मन वळवले तर आता आपल्याला सुभेदाराच्या घरात पुन्हा एंट्री करायला जागा मिळेल आणि मग आपण त्या अर्जुनच्या देखील गोटात राहून कुठे काय चाललंय हे सर्व आपल्याला कळेल. आणि त्यासाठी आता पूर्णाजीच्या मनात जागा मिळवण्यासाठी मला माझा हुकमाचा यक्का बाहेर काढावाच लागेल आणि तो म्हणजे अर्जुन सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज, असे आता साक्षी विचार करते. साक्षी विचार करते की आता काहीही करून आपल्याला अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य हे पूर्णाईसमोर आणावंच लागेल आणि पुन्हा मग सुभेदाराच्या घरात मोठा गोंधळ होऊन पूर्णाई ही त्या सायलीला घराबाहेर काढेल आणि पुन्हा मग अर्जुन डिस्टर्ब होईल. मग आता विलासच्या खुनाच्या केसमध्ये अर्जुनला बघायला वेळसुद्धा मिळणार नाही आणि त्याचे सगळे डा लक्ष त्याच्या फॅमिलीकडे डायव्हर्ट होईल आणि मग आपलं काम अगदी सोपं होईल. आणि मग या चैतन्य गडकरी नावाच्या कुत्र्याला आपण जे पाळले आहे ना, तोच वकील बनून आपल्याला या केसमधून बाहेर काढील, असा आता फुलप्रूफ प्लान साक्षीने केलेला असतो. आणि त्यानुसार आता साक्षी म्हणते की आता हे सत्य आपल्याला पुढं आणावंच लागेल. साक्षी विचार करते की जर मी हे सत्य तन्वीला सांगितलं तर तन्वीच ही पूर्णाजीच्या मनात जागा करेल, पण आता आपल्याला पूर्णाजीच्या मनात आपल्याविषयी सॉफ्ट कॉर्नर निर्माण करायचा आहे, तेव्हा आता तन्वीच्या अगोदर आपल्याला हे सत्य पूर्णाजीला सांगावं लागेल. आणि त्यासाठी आता एक साक्षी भयानक प्लान करते आणि त्या प्लाननुसार आता चैतन्य आणि साक्षी हे पूर्णाजीला भेटण्यासाठी घरी आलेले असतात. पण त्याच वेळेस आता अर्जुन आणि सायली बाहेर गेलेले असतात. तर आता तो डाव साधून लगेचच साक्षी ही पूर्णाईसोबत गप्पा मारू लागते. साक्षी म्हणते की पूर्णाजी, खरी बायको होणं आणि कॉन्ट्रॅक्टची बायको होणं यामध्ये तुला काय फरक जाणवतो? तर आता पूर्णाजी म्हणते की साक्षी, तू काय बोलते, मला काही कळू नाही राहिलं. तेव्हा आता लगेचच साक्षी म्हणते की खरी बायको आणि कॉन्ट्रॅक्टची खोटी बायको यामधील फरक तुला दिसतच असेल ना तुझ्या घरात पूर्णाजी? तेव्हा लगेचच पूर्णाजी म्हणते की म्हणजे? तर लगेचच साक्षी म्हणते तुला माहिती नाही, तर लगेच पूर्णाजी म्हणते, कुणाबद्दल बोलतेस तू? तेव्हा साक्षी म्हणते की अर्जुन आणि सायलीच्या लग्नाबद्दल. अर्जुन आणि सायलीने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं ना. ते ऐकून आता पूर्णाजीला मोठा धक्का बसतो. तर लगेचच साक्षी म्हणते की पूर्णाजी, तू एवढी डचकली का? अगं, अर्जुन आणि सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, ते खरं लग्न करून आलेले नाही आहेत. मला वाटलं तुला माहिती असेल, चैतन्यला माहिती आहे, अर्जुनला माहिती आहे, मग तुला माहिती नाही? तेव्हा आता पूर्णाजीला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता लगेचच साक्षी म्हणते की मी तू माझी आजी सासू होणार आहे म्हणून तुला हे घरातलं सत्य सांगितलं. मला वाटलं तुला माहिती असेल पूर्णाई. अगं, ती सायली किती खोटं बोलून या घरात राहते, बापरे. आणि पूर्णाजीचा तिने विश्वासघात केला. एवढे दिवस कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य तुझ्यापासून लपवले पूर्णाजी, आणि या कानाची त्या कानाला खबर नाही कशी राहते ती. तर आता साक्षी म्हणते की पूर्णाजी, माझं नाव सांगू नको बाबा तू. तू चैतन्य आणि अर्जुनला वाटलंस तर तू याचा जा विचार, खरं काय आहे आणि ते खोटं काय आहे. तर आता साक्षी म्हणते की आम्ही जातो. तर आता इकडे चैतन्य हा कल्पनासोबत बोलत असतो आणि आता साक्षी पटकन चैतन्याला घेऊन तेथून निघून जाते आणि आता साक्षीने मोठ्या मिठात खडा टाकलेला असतो. तर आता इकडे पूर्णाजीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि रागाच्या रुद्रावताराने पूर्णाजी लालेलाल झालेली असते. साक्षी चैतन्य निघून जाता जाता पूर्णाजी म्हणते की कल्पना, आज मला एक सत्य खरे खोटे करायचे आहे. अर्जुन आणि सायली आल्यानंतर पहिल्यांदा माझ्यासमोर त्यांना घेऊन ये. तेव्हा आता कल्पनाला सुद्धा मोठा धक्का बसतो आणि पूर्णाजीला असं अचानक काय झालं याचा आता कल्पना विचार करू लागते. त्याच वेळेस आता अर्जुन आणि सायली तिथे येऊन वर जाऊ लागतात, पण तेवढ्यात रागाच्या रुद्रावताराने मोठ्याने ओरडत पूर्णाजी म्हणते की सायली, अर्जुन थांबा आणि इकडे या. तर आता रागाने पेटलेली ती पूर्णाजी बघून हळूच सायली आणि अर्जुन तिथे येतात. तेव्हा लगेचच पूर्णाजी म्हणते की सायली आणि अर्जुन, तुम्ही दोघं खरे नवरा बायको आहे का? ते ऐकून आता अर्जुन आणि सायलीला मोठा धक्का बसतो. दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. तर लगेचच पूर्णाजी म्हणते की अर्जुन आणि सायली, तुम्ही दोघांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं आहे ना, मला सगळं कळलंय. तेव्हा आता अर्जुन आणि सायलीला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता पूर्णाजी म्हणते की मला वाटलंच होतं की ही मुलगी त्याच कॅटेगरीची निघेल. बरं झालं तू या मुलीबरोबर खरं लग्न केलं नाही आणि आता मी काही ऐकणार नाही. बरं झालं मला सत्य समजलं आणि आता तुझं लग्न मी तन्वीसोबत लावून देणार आहे आणि आता मला कोणीच अडवू शकत नाही, असे आता पूर्णाजी आता अर्जुनला बोलते. आणि त्या क्षणी पूर्णाजी ही रागाने पुढे येत आता सायलीसमोर येते आणि सायलीचा हात धरून सायलीला म्हणते की आत्ताची आत्ता बॅग भरायची आणि या घरातून तू चालती व्हायचं. तर लगेचच सायली विनवण्या करत पूर्णाजीला हात जोडते आणि म्हणते की पूर्णाजी असं करू नका. पण आता पूर्णाजी काही ऐकण्यास तयार नसते. पूर्णाजी म्हणते की कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून तू माझ्या नातवाला फसवायला निघाली होतीस आणि बरं झालं मला वेळेवर समजलं. तुझी या घरात आता काडी एक मात्र जागा नाही आहे, तू आत्ताची आत्ता चालती हो, असे म्हणत आता पूर्णाजी ही सायलीला ढकलून देते. पण त्या क्षणी आता सायलीचा तोल जाऊन जेव्हा सायली खाली पडते त्याच वेळेस आता सायलीचे दोन्ही पाय वर झालेले असतात आणि पूर्णाजी समोर आता सायलीच्या पायातील ते तुळशीपत्र समोर आलेले असते. आणि त्या क्षणी मोठे डोळे करून पूर्णाजी जेव्हा ते तुळशीपत्र बघते तेव्हा सगळ्यात मोठ्या सत्याचा आता पूर्णाजी समोर उलगडा झालेला असतो. आणि हे तुळशीपत्र या सायलीच्या पायात कसे, ही तर तन्वीची जन्मखूण आहे. कल्पना देखील आता ते तुळशीपत्र बघून अवाक झालेली असते. तर आता अर्जुनच्या तर पायाखालची जमीनच सरकते आणि मोठे डोळे करून आता मान वळून अर्जुन हा त्या सायलीच्या पायाकडे बघत असतो. आणि त्या क्षणी आता वीस वर्षापासून सायलीच्या पायात लपून बसलेले ते तुळशीपत्र अखेर पूर्णाईसमोर आलेले असते आणि सायली हीच आपली नातसून असल्याचा उलगडा कल्पना आणि पूर्णा आजीला त्या क्षणी झालेला असतो. तर आता सायली हीच तन्वी आहे हे सत्य खरे खोटे करून आता पूर्णाजी ही सायलीचा कसा नातसून म्हणून स्वीकार करते आणि प्रतापने दिलेल्या त्या सोन्याच्या विड्यानी आता पूर्णाजी ही सायलीला कसा घराचा अधिकार देते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.